लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्रीपदाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निर्णय भाजपप्रमाणे आम्हालाही मान्य असेल, असं विधान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केलं. त्यांच्या वक्तव्यानंतर आता मुख्यमंत्री पद भाजपला मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं चित्र आहे. देवेंद्र fadnvis मुख्यमंत्री म्हणून परतण्याच्या मार्गावर असून दिल्लीत गुरुवारी म्हणजेच आज तीन पक्षांच्या नेत्यांची अमित शहा यांच्यासोबत जी बैठक होईल त्यात या संदर्भात अधिक स्पष्टता होणार आहे. शिंदे यांनी काल बुधवारी दुपारी अचानकपणे ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यांनी स्पष्ट केलं की मोदी शहा यांचा निर्णय अंतिम असेल. आता मोदी शहा कोणता निर्णय घेतात याबाबत कमालीची उत्सुकता आहे. शिंदे, fadnvis आणि अजित पवार हे महायुतीचे नेते त्यासाठी आज गुरुवारी दिल्लीला रवाना झालेले आहे. भाजप मुख्यमंत्री पदासाठी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला माझा किंबहुना shivsena म्हणून आमचा पूर्णपणे पाठिंबा असेल. पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवरून संवाद साधून त्यांना मी हे कळवलेलं आहे. आता सत्ता स्थापनेत कोणतीही अडचण किंवा नाराजी नाही, असं काल एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे.
या राज्यामध्ये असं वाटतंय की काय एवढी सगळी मेजॉरिटी आली, एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलंय, कुठं घोडा अडलंय, कुठे घोडा अडलं बिडलं नाही. मी तुम्हाला सांगतो, मी अगदी मन मोकळेपणाचा माणूस आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे. मी कुठेही कुठलंही धरून ठेवणं, ताणून धरणं असल्यातला माणूस नाही आहे. मी सांगितलं, माझ्या सगळ्या पदांपेक्षा सक्का लाडका भाऊ हे पद आहे. नवीन ओळख जी आहे ती एक नशिबाने मिळते, मोठी आहे. आणि म्हणून मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता. मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका. तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे, तुम्ही आम्हाला 2.5 वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी, या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी, सगळं करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा NDA, आमचे NDA देशामध्ये NDA आणि महाराष्ट्रात महायुती, त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का, एकनाथ शिंदे काय अडचण आहे का, बिलकुल नाही. त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला, अमित शाह साहेबांनाही फोन केला. माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका. तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल.
Bureau report, Nashik news, Nashik.